कोल्हापूरच्या मार्केटमध्ये फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली असली तरी दर मात्र कमी झालेले नाहीत. श्रावण महिन्यामुळे फळभाज्या आणि पालेभाज्यांची मागणी वाढली आहे. आवकेच्या तुलनेत भाजीपाल्याचा जादा उठाव होत असल्यानं दर काही प्रमाणात वाढले आहेत. कोल्हापूरच्या बाजारपेठेत फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. आज कोल्हापूरच्या मार्केट यार्डात कोबी चारशे अठ्ठेचाळीस पोती आवक झाली. वांगी पाचशे बहात्तर बॉक्स, टोमॅटो दोन हजार एकशे चौदा कॅरेट, हिरवी मिरची सातशे सत्तेचाळीस पोती आवक झाली आहे. ढबू मिरची दोनशे त्र्याण्णव पोती, घेवडा पंचवीस पाटी, गवार एकशे अडतीस पोती, कारली तीनशे अडतीस बॉक्स, भेंडी पाचशे एकोणऐंशी करंडी, वरणा एकशे पंचावन्न पोत्यांची आवक आहे. दोडका सातशे अठ्ठेचाळीस बॉक्स, बीन्स एकशे सत्तावन्न पोती, दुधी भोपळा दोनशे सोळा बॉक्स, गाजर एकशे ऐंशी पोती, फ्लॉवर नऊशे सोळा पोती, कोथिंबीर सत्तावीस हजार आठशे पेंडी, मेथी सोळा हजार तीनशे पेंडी अशी आजची आवक झाली आहे. घेवडा आणि कोथिंबीर वगळता इतर फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. पण श्रावण महिन्यामुळं भाजीपाल्याचे दर चढेच आहेत. पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून भाजीपाल्याचे तुलनात्मक दर. भाजीचं नाव कोबी. गेल्या आठवड्यातील दर प्रतिनग दहा ते पंधरा रुपये, आजचे दर प्रतिनग वीस ते पंचवीस रुपये. वांगी प्रति किलो वीस ते पन्नास रुपये, प्रति किलो तीस ते पन्नास रुपये. टोमॅटो प्रति किलो पाच ते पंधरा रुपये, प्रति किलो दहा ते पंधरा रुपये. हिरवी मिरची प्रति किलो तीस ते पन्नास रुपये, प्रति किलो चाळीस ते सत्तर रुपये. ढबू मिरची प्रति किलो वीस ते चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस ते पन्नास रुपये. गवार प्रति किलो ऐंशी रुपये, प्रति किलो ऐंशी ते शंभर रुपये. भेंडी प्रति किलो वीस ते चाळीस रुपये, प्रति किलो पन्नास ते सत्तर रुपये. बीन्स प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो पन्नास ते सत्तर रुपये. दुधी भोपळा प्रतिनग दहा रुपये, प्रतिनग पंधरा रुपये. गाजर प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो पन्नास रुपये. आल्ले प्रति किलो शंभर रुपये, प्रति किलो शंभर ते एकशे वीस रुपये. फ्लॉवर प्रतिनग दहा ते वीस रुपये, प्रतिनग पंधरा ते वीस रुपये. दोडका प्रति किलो वीस ते तीस रुपये, प्रति किलो चाळीस ते साठ रुपये. कारली प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो चाळीस ते साठ रुपये. वरणा प्रति किलो साठ रुपये, प्रति किलो शंभर रुपये. बटाटा प्रति किलो तीस ते चाळीस रुपये, प्रति किलो चाळीस रुपये. कांदा प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपये, प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपये. काकडी प्रति किलो तीस रुपये, प्रति किलो साठ रुपये. श्रावण घेवडा प्रति किलो चाळीस रुपये, प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपये. मेथी प्रतिपेंडी पाच ते दहा रुपये, प्रतिपेंडी दहा ते पंधरा रुपये. कांदापात प्रतिपेंडी दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पालक प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. शेपू प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. पोकळा प्रतिपेंडी पाच रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये. कोथिंबीर प्रतिपेंडी पाच ते दहा रुपये, प्रतिपेंडी दहा रुपये.